नमस्कार, मी सोनाली राजेश भोसले आणि तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी Maharashtra ची पारंपरिक रेसिपी वांग्याचं भरीत आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बनवून दाखवणार आहे. वांग्याचं भरीत हे खूप चविष्ट तर लागतंच, पण त्यासोबत ग्रामीण Maharashtra च्या संस्कृतीला पण जोडलेलं आहे. उद्या चंपाषष्ठी आहे आणि हा सण खंडोबाच्या विजयाचा उत्सव म्हणून मानला जातो आणि या दिवशी श्री खंडोबांनी मणी आणि मल्ल या राक्षसांचा पराभव करून धर्माचं रक्षण केलं होतं. या पर्वात खंडोबा देवाच्या पूजेमध्ये वांग्याचं भरीत आणि बाजरीचीभाकरी नैवेद्य म्हणून अर्पण करण्याची प्रथा आहे. चला तर मग ही पारंपरिक रेसिपी बनवून आपण खंडोबा देवाला प्रसन्न करूया आणि चंपाषष्ठीचा आनंद द्विगुणित करूया. वांग्याचं भरीत बनवण्यासाठी इथे मी 2 गावरान भरिताची वांगी घेतली आहेत. एक मोठा कांदा चिरून घेतलाय, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर, किसलेलं खोबरं, हिरवी मिरची आणि फोडणीचं साहित्य, जिरं, हिंग, हळद आणि राई ह्या सगळ्या वस्तू घेतल्या. आता आपण पुढच्या कृतीला सुरुवात करूया. वांग्याला आता अशा चिरा पाडायच्या आहेत आणि काही किडलेलं तर नाही आहे ना हे बघून घ्यायचे. हे बघा. त्यानंतर आपल्याला ह्याला तेलाचा हात चोळायचा आहे, व्यवस्थित तेल इथे लावून घ्यायचं आहे आणि ह्या ज्या चिरा केलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला लसूण ठेवायचं आहे. ह्या लसणाच्या पाकळ्या दोन दोन आपण अशा या चिरांमध्ये भरूया. हे पहा अशा प्रकारे. आणि आता हे वांग आपण गॅसवर अगदी खरपूस भाजून घेऊया. हे पहा, आता मी वांग भाजून घेते. हे पहा, अशा प्रकारे डायरेक्ट गॅसवर आपल्याला हे वांग असं व्यवस्थित सर्व बाजूंनी भाजून घ्यायचं आहे. दोन्ही वांगी मी व्यवस्थित खरपूस भाजून घेते. हे पहा, दोन्ही वांगी मी अशी खरपूस भाजून घेतली आहेत आणि त्यातलं लसूण पण बाहेर काढलंय. आता हे बारीक ठेचायचं आहे आणि आता ही वांगी अशी व्यवस्थित सोलून घ्यायची. दोन्ही वांगी मी व्यवस्थित सोलून घेते. भाजलेल्या वांग्याची सालं काढून घेतलेली आहेत आणि आता मी हे व्यवस्थित असं स्मॅश करून घेते. हे सगळं एकत्रित येईल असं आपल्याला छान स्मॅश करायचं आहे. हे बघा, हे सगळं व्यवस्थित स्मॅश झालेलं आहे आणि इथे लसूण पण मी ठेचून घेतलाय. आता आपण याला छान खमंग फोडणी देऊया. कढईत मी मस्त कडकडीत असं तेल गरम करून घेतलंय. आता यामध्ये हिंग, हळद, राई, जिरं हे फोडणीचं साहित्य घालूया. त्याचबरोबर त्याच्यामध्ये हा ठेचलेला लसूण घालायचा आहे.
आणि हिरवी मिरची घालायची. मस्त हे परतून घ्यायचंय. आणि आता ह्यामध्ये कढीपत्ता घालायचा. अशी मस्तपैकी आपल्याला खमंग फोडणी करायची आहे. फोडणी जर आपली खमंग झाली तर वांग्याचं भरीत खूप टेस्टी बनतं. आता ह्यामध्ये आपल्याला हा चिरलेला कांदा घालायचा आणि ही गुलाबी रंगावर ह्याला छान परतून घ्यायचं. कांदा मस्त गुलाबी रंगावर फ्राय झालेला आहे. आता हे वांग ह्याच्यामध्ये घालूया, व्यवस्थित मिक्स करूया. त्याचबरोबर याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया आणि छान परतूया. हे पहा, 3 ते 4 मिनिटं या फोडणीमध्ये मी मस्त वांग असं छान शिजवून घेतलेलं आहे. आपलं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे, कारण ह्याला जास्त शिजवायचं नाही, वांग आपलं ऑलरेडी शिजलेलं आहे. आणि आता हे किसलेलं ओलं खोबरं मी थोडं घालते ह्याच्यात आणि मिक्स करून घेते. बस, तयार झालेलं आहे आपलं भन्नाट चवीचं खमंग वांग्याचं भरीत. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेते. तर तयार झालेलं आहे आपल्या पारंपरिक चवीने भरलेलं वांग्याचं भरीत आणि बाजरीचीभाकरी. पहा किती भारी दिसते ना. हीच ती रेसिपी जी श्री खंडोबांना चंपाषष्ठीच्या दिवशी अर्पण केली जाते. साधेपणा, चव आणि श्रद्धेचं प्रतीक असलेली ही रेसिपी नक्की करून पहा आणि चंपाषष्ठीचा आनंद द्विगुणित करा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि शेअर करायला विसरू नका. येळकोट येळकोट जय मल्हार. धन्यवाद.